नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र राजेश दिवटे. मित्रांनो, खरं तर आज मी आमचे स्नेही मित्र बाळासाहेब उजगरे यांच्या छोट्याशा काही व्यवसायाला भेट देण्यासाठी आलो आहे. खरं तर खऱ्या अर्थाने त्यांनी आजपासून सुरुवात केलेली आहे एका नवीन व्यवसायामध्ये. तो व्यवसाय म्हणला तर शेतकरी राजा धान्य भंडार. थोडक्यात काय तर थेट शेतकरी ते ग्राहक अशा पद्धतीने जे काही कडधान्य असतील त्यामध्ये गावरान गहू असतील, ज्वारी, बाजरी, तांदूळ, मूग, हरभरा इत्यादी जे धान्य आहे ते होलसेल व किरकोळच्या पद्धतीने तो या भागामध्ये विक्री करणार आहे. मित्रांनो, हे खूप मोठं चॅलेंज आहे, कारण यंग अगदी तीस बत्तीस मधला युवक हातातली चांगली नोकरी सोडून एका छोट्याशा व्यवसायामध्ये पडतो. त्या व्यवसायामध्ये आपलं नशीब आजमावण्यासाठी काहीतरी प्रयत्न करतो. ही फार मोठी धमक असते मित्रांनो, लक्षात घ्या. परंतु ह्या गोष्टीचा विचार न करता बाळू या क्षेत्रामध्ये आला. खरं तर खूप कष्टमय जीवन, संघर्षमय जीवन त्यांनी जगलेलं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपलं शिक्षण पूर्ण करून पुण्यासारख्या ठिकाणी येणं, तिथे पोटासाठी दोन ठिकाणी काम करणं आणि ते काम करत असताना एक स्वतःचा व्यवसाय उभा करण्याचं स्वप्न पाहणं ही सोपी गोष्ट नाहीये. पण अशाही गोष्टीमध्ये बाळूने एक स्वप्न पाहिलं की छोटं का असाना पण मला स्वतःचा व्यवसाय असायला असायला हवा. आणि म्हणून त्यांनी एक विचार केला की मी एक शेतकरी पुत्र आहे, मग आपण शेतकऱ्यांचा जो काही माल आहे तो सिटीतल्या लोकांना म्हणजे शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना माल पोच करायचा, घरोघरी जाऊन हा माल द्यायचा. आणि म्हणून इथल्या लोकांची सेवा करण्यासाठी त्यांनी खास करून गावाकडून स्वतःच्या शेतामध्ये पिकलेला जो माल असेल, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, अशा प्रकारचं जे गावरान पद्धतीने पिकलेला माल असेल तो धान्य या शहरी भागातील लोकांचे उपजीविका आणि त्यांचं पोट भरण्यासाठी या ठिकाणी विक्री केला जात आहे. अगदी स्वस्त दरामध्ये आणि होलसेल दरामध्ये बाळू स्वतः विक्री करत आहे. खरं तर त्या आज शेतकरी राजा धान्य भांडार या उद्योग समूहाचा या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने ओपनिंग झाली आहे. हे स्वप्न गेली गेल्या पाच वर्षा अगोदर त्यांनी पाहिलं होतं की मला असं काहीतरी स्वतःचा व्यवसाय करायचा आहे. खूप दिवसापासून तळमळ होती, धडपड होती, पण ती खऱ्या अर्थाने आज पूर्णत्वास आपल्याला दिसून येत आहे. खरंच बाळू, तू खरं तर आम्ही तो बाळासाहेब आहे, परंतु आम्ही लाडाने त्याला बाळू म्हणतो. खरं तर बाळासाहेब, तुमचं स्वप्न हे खूप मोठं आहे. पुढे चालून जरी छोट्याशा गाळ्यामध्ये हा व्यवसाय तुम्ही चालू केला असेल, पण भविष्यात तुमच्याकडे पुण्यामध्ये फार मोठं गोडाऊन असेल. आणि एवढंच नाही, फक्त पुण्या आणि तुमच्या ह्या एवढ्या भागात नाही तर अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्ये पिंपरी चिंचवड सारख्या भागामध्ये देखील तुमचा माल तुम्ही पोहोच कराल. आणि केलेला हा छोटासा उद्योग समूह आहे, पुढील काळामध्ये भरभराट आणि मोठा उद्योग व्हावा एवढीच मी माऊलीच्या प्रार्थना करेल. आणि या ठिकाणी तुमच्या पुढील ज्या उद्योग व्यवसायाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि ग्राहकांना एकच विनंती करतो की तुम्ही नक्की इथं भेट द्या. बाळासाहेबांचा नंबर मी खाली टाकणार आहे. तुम्हाला घरपोच धान्य हवं असेल तर तुम्ही नक्की संपर्क करा आणि बाळासाहेबांना कॉल करून तुम्ही हे घरपोच धान्य बोलवा. खरं तर मित्रांनो, अत्यंत स्वच्छ आणि सुंदर असं धान्य या ठिकाणी बाळू गावाकडून इथं बोलवतोय. बीड सारख्या ठिकाणाहून राहणारा हा व्यक्ती, परंतु त्या ठिकाणी रानमाळावर पिकणारं धान्य या शहरी भागातील युवकांना, शहरी भागातील लोकांना इथं त्यांच्या पोटासाठी ते धान्य इतक्या लांबून इथं तोपर्यंत तो आणणार आहे आणि आपल्या घरपोच तो करणार आहे. तुम्हाला भेट द्यायची असेल तर नक्की मी खाली संपर्क त्यांचा नंबर टाकेन आणि त्यांच्या दुकानचा ऍड्रेस देखील नक्की टाकेन. तर मित्रांनो, आपण बाळूला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.